मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील चांदूर बाजार येथे डॉक्टर चव्हाण यांच्या हॉस्पिटलमध्ये चांदूर बाजार येथील डॉक्टर असोसिएशन आणि केमिस्ट ड्रगिस्ट यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असताना आज डॉक्टर डॉक्टरच्या सुद्धा अनेक सामाजिक संघटना रक्तदानाच्या माध्यमातून कार्यक्रम राबवित असतात आणि रक्तदान करत असतात आणि रुग्णांना रक्ताची खूप आवश्यकता राहतो. त्यासाठी आज डॉक्टर असोसिएशनतर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेला होता डॉक्टर ललित आर चव्हाण यांच्या हॉस्पिटलमध्ये आणि संपूर्ण चांदूर बाजारातली डॉक्टर असोसिएशनची टीम आणि केमिस्ट ड्रगिस्ट जे यांच्यावाले आहेत यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत अनेक डॉक्टर आहेत आणि या डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष मॅडम ढोले मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे आणि नेमकं रक्तदान शिबिरामागचं उद्देश काय आहे हे आपण जाणून घेऊ. काय मॅडम, इतकं मोठं रक्तदान शिबिर ठेवलं आपण?
आज डॉक्टर डेच्या निमित्त आम्ही रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि इथे केमिस्ट आणि डॉक्टर दोघांच्या असोसिएशननी हे प्रोग्राम पार पाडला आहे आणि आतापर्यंत आमच्या सत्तर बॉटल झालेले आहे आणि अजून डोनर येतच आहे. तर असा एक आमचा हा सामाजिक उपक्रम आहे आणि याच्यानंतर आमच्या डॉक्टर असोसिएशननी आणखी वृक्षारोपण आणि आणखी अनेक सामाजिक उपक्रम आम्ही राबवणार आहे आणि जेणेकरून आमच्या पेशंटचाही फायदा होईल आणि समाजाचाही फायदा होईल. आणखी मी एक म्हणणार आहे कि मौका दीजिए अपने खून को किसी की रगों में बहने के लिए, मौका दीजिए अपने खून को किसी की रगों में बहने के लिए. ये एक कामयाब तरीका है अनेक जिस्मों में जिंदा रहने के लिए, अनेक जिस्मों में जिंदा रहने के लिए. धन्यवाद.
आपल्यासोबत मान्यवर जुळलेले आहेत आणि आज डॉक्टरांचा जो डी जे दिवस आहे त्या माध्यमातून त्यांनी आज रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे आणि त्या उपक्रमावर आपल्यासोबत अनेक मान्यवर आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार. काय सांगाल डॉक्टर साहेब, आपण इथं आपल्यासोबत डॉक्टर तिरमाळे साहेब आहेत, यांच्याशी थेट संवाद साधणार. काय सांगाल?
आज जो डॉक्टर डे आहे, चांदूर बाजारच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालेलं आहे की डॉक्टर डेला सर्व डॉक्टर लोक एकत्र येऊन त्यांनी असा रक्तदान शिबिरासारखा खूप महत्त्वाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि हा रक्तदान जे असतं हे श्रेष्ठदान आपण का बरं म्हणतो, कारण हेच असं दान आहे की जे सगळ्या जातीच्या, धर्माच्या, श्रीमंत गरिबीच्या सगळ्या भिंती पार करून आपल्या सगळ्या माणसांना एक करतं.
आपल्यासोबत अजून डॉक्टर आहेत, त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे आपण. काय सांगाल, या डॉक्टर डेच्या दिवसावर तुम्ही रक्तदान शिबिर ठेवला आणि इतकं चांगलं आयोजन केलं आणि रुग्णांचा सुद्धा प्रतिसाद आपल्याला मिळाला रक्तदान करण्यात आलं.
आज एक जुलै डॉक्टर्स डे, या डॉक्टर्स डे निमित्त आपण समाजाप्रती काहीतरी देणं लागते या भावनेतून आम्ही रक्तदान शिबिर हे घेतलेलं आहे. कारण की रक्तदानाचं महत्त्व एवढं आहे, ज्यावेळेस एखादा पेशंट ॲडमिट असतो आणि त्याला रक्ताची गरज असते तर त्याची जे भटकंती होते किंवा त्याला रक्त उपलब्ध करून घेण्याकरिता जो त्रास होते तो त्रास होऊ नये आणि ब्लड बँकला भरपूर प्रमाणात रक्त उपलब्ध व्हावे म्हणून आम्ही आज डॉक्टर असोसिएशन आणि चांदूर बाजार तालुका केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या एक जुलै डॉक्टर डे निमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
सुंदर असा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आपल्यासोबत डॉक्टर साहेब सुद्धा जुळलेले आहेत आणि असोसिएशनचे जे केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचे सुद्धा संयुक्त विद्यमान केलेले आहे. आपल्यासोबत चव्हाण साहेब आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधतो.
आज एक जुलै डॉक्टर्स डे निमित्त आम्ही डॉक्टर असोसिएशन चांदूर बाजार आणि केमिस्ट असोसिएशन चांदूर बाजार यांच्या संयुक्त विद्यमाने ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे. आणि आम्ही ही जी सामाजिक भावना ठेवून समोर भविष्यात पण असे विविध कार्यक्रम अरेंज करण्याचे आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळं हा एक पहिला उपक्रम होता आणि याच्यानंतर अजून काही सामाजिक उपक्रम आम्ही राबवण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. ठीक.
आपण बघतो आहोत की आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि डॉक्टर असोसिएशनचे कार्य कर्मचारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. इतका मोठा चांगला उपक्रम राबवला आहे, आपल्याला समाजाचं देणं असतं आणि आतापर्यंत सामाजिक संघटना रक्तदान शिबिर राबवित होते आणि आता डॉक्टर असोसिएशनतर्फे रक्तदान शिबिर कुठेतरी राबविल्या जात आहे. तुम्ही अग्रेसर आहे आणि या माध्यमातून काय सांगाल?
चांदूर बाजारचा इतिहासच राहिला आहे की तो रक्तदान चळवळीत नेहमी समोर राहिला आहे. आणि एक अजून एक इतिहास आहे जो माझ्या माहितीत आहे की चांदूर बाजारला जेव्हा एक वेळा ब्लडचा डोनेशनचा कॅम्प झाला, ते ब्लड भुज येथे जो भूकंप झाला होता त्या भूकंपामध्ये चांदूर बाजारच्या रक्तदात्यांचं रक्त तिथं कामी आलं होतं. तर असं जे दान आम्ही करतो आहे चांदूर बाजार हे जे आहे रक्तदानासाठी, आम्ही त्याच्यात आमचं डॉक्टर म्हणून आमच्या चांदूर बाजार डॉक्टर असोसिएशन तर्फे आणि चांदूर चांदूर बाजार केमिस्ट असोसिएशनतर्फे आम्ही एक आमची सामाजिक जबाबदारी पार पाडतो आहे, याचा आम्हाला समाधान.
आपल्यासोबत माजी डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष ढोले साहेब हे सुद्धा जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल या रक्तदान शिबिराबद्दल?
आज डॉक्टर डे निमित्त काय उपक्रम राबवायचा, तर रक्तदान डोनेशन कॅम्प अरेंज करायची प्रेरणा अशी आठवली की चांदूर बाजारमध्ये आतापर्यंत जे झाले रवी पवार, हे बच्चू कडू यांनी मोठमोठे कॅम्प घेऊन जे ब्लड जमा केलं आणि योगायोग असा की भुजमध्ये जो भूकंप झाला होता आणि मुंबईला ब्लड पोचलं तर ते ब्लड विमानाने डायरेक्ट भुजमध्ये गेलं. एक हजार बॉटल इथं जमा झाल्या होत्या त्या एकदम नाव इतकं याच्यावर गेलं, हे गौरवास्पद वाटते. त्याच्यामुळं हा उपक्रम आपला नेहमी चालू राहावा म्हणून आम्ही हे आज कॅम्प अरेंज केला आणि हा उपक्रम आता चालूच राहील.
यांच्या असोसिएशनतर्फे जेव्हा भुजमध्ये भूकंप झालेला होता त्यावेळेस रक्ताची खूप आवश्यकता होती आणि याच असोसिएशनतर्फे खूप मोठ्या बॉटल रक्ताच्या बॉटल त्या भुज इथे पाठवण्यात आल्या होत्या आणि तेव्हापासून सतत असोसिएशन कार्यरत आहे आणि रक्तदानाचं महत्त्व समजून ते दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करतात. अशातच आपल्यासोबत इतकं मोठं रक्तदान शिबिर यांनी आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद आणि अनेक रक्तदात्यांनी दान देऊन या संघटनेला कुठेतरी पाठिंबा दिलेला आहे आणि आज या रक्तदान शिबिराला डॉक्टर असोसिएशन आणि केमिस्ट ड्रगिस्ट या असोसिएशनतर्फे मोठा कार्यक्रम राबविला आहे. आपल्यासोबत अजून काही लोक आहेत, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे.
डॉक्टर अमोल अरणे आपल्यासोबत जुळलेले आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. काय सांगाल?
आज दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस डॉक्टर्स डे निमित्त चांदूर बाजार डॉक्टर असोसिएशन तसेच डॉक्टर डॉक्टर चांदूर बाजार तालुका केमिस्ट असोसिएशनतर्फे रक्तदान शिबिर हे पहिल जवळपास डॉक्टर असोसिएशन आणि के तर्फे पहिल्यांदाच आयोजित केलेलं आहे. आणि अशी आमची इच्छा आहे की आम्ही आता आजपासून भविष्यात वेगवेगळे सामाजिक सामाजिक कार्यक्रम घेण्यात येईल. आज आजच्या धकाधकीच्या काय युगात.
डॉक्टर असोसिएशनतर्फे जे रक्तदान शिबिर राबवलं गेलेलं होतं आणि आपल्यासोबत चांदूर बाजार येथील प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर अहिर जुळलेले आहेत आणि या रक्तदान शिबिराला आणि डॉक्टर दिन आहे आणि डॉक्टर दिनानिमित्त त्यांनी मोठा कार्यक्रम आयोजन केलेला होता. यामध्ये डॉक्टर अहिर यांची मोठी भूमिका आहे, त्यांच्याशी आपण थेट संवाद साधला. काय सांगाल तुम्ही, आज सामाजिक बांधिलकी जोपासत आज डॉक्टर असोसिएशनतर्फे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, प्रथमच आपण आता पाहायला मिळतं, कारण सामाजिक संघटना उपक्रम राबवत राहते रक्तदान शिबिर, मात्र आज असोसिएशनतर्फे राबवलं गेलं आणि भुजमध्ये तुमच्या अनेक रक्तदान करून त्या बॉटल पाठवलेल्या होत्या आणि अनेकांना जीवदान दिला. या संदर्भात आज तुम्ही रक्तदान शिबिर ठेवलं, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. सर्वप्रथम मी डॉक्टर डेच्या निमित्ताने सहारा समाचारचे जे प्रतिनिधी आहेत यांचा मी धन्यवाद करतो. आणि आज डॉक्टर दिवस म्हणून चांदूर बाजारमध्ये डॉक्टर असोसिएशन, नवीनच तयार झालेली डॉक्टर असोसिएशन चांदूर बाजार आणि त्या त्याचबरोबर केमिस्ट असोसिएशन चांदूर बाजार यांच्या वतीने एक सुंदर कार्यक्रमाचं आयोजन आम्ही आज डॉक्टर ललित चव्हाण यांच्या पल्मोकेअर हॉस्पिटलला ठेवलं आणि त्या कार्यक्रमाला स्वतः डॉक्टर लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. बऱ्याच कार्यक्रमात आम्ही बघ आपण बघतो बऱ्याच लोकांचे मोठ्या मोठमोठ्या पक्षाचे कार्यक्रम रक्तदान शिबिर होतात, त्यामध्ये सर्वसाधारण लोक जनताही रक्तदान करते. पण हा एकमेव असा कार्यक्रम चांदूर बाजारच्या इतिहासामध्ये झाला जिथे डॉक्टरांनी स्वतः रक्तदान केले. आमच्या असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर छाया ढोले मॅडम, उपाध्यक्ष डॉक्टर तन्वीर अन्सारी, डॉक्टर सचिव डॉक्टर निलेश तिरमारे, डॉक्टर विकास निहटकर यांनी या कार्यक्रमासाठी खूप चांगले नियोजन केले. आणि या कार्यक्रमाचं नियोजन doctor Rahul Harkut, doctor Umesh Naik, doctor Ashish Agarwal आणि डॉक्टर वसीम राजा यांच्या अध्यक्षतेखाली खाली या कार्यक्रमाचं खूप सुंदर नियोजन केलं आणि या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळाला, हे आपण सर्व पाहिलेलंच आहे. आणि यासोबत आपल्या युनियनचा एक सदस्य म्हणून मी केमिस्ट असोसिएशन चांदूर बाजार यांचे पण धन्यवाद करतो. आणि सर्वसाधारण जनतेला माझं एक म्हणणं आहे, आज आमचा दिवस आहे, लोक आमच्याकडे रडत येतात, आपापले दुखणे घेऊन येतात, पण आज आमच्याकडून समाजाला किंवा रुग्णाला किंवा आपल्या पूर्ण समाजाला एक मी एक मॅसेज देऊ इच्छितो की ज्याप्रमाणे आज डॉक्टर लोक यामध्ये सहभाग घेत आहे, रक्तदान करून एक सामाजिक बांधिलकी आम्ही ठेवत आहे, त्याचप्रमाणे विविध संघटनांनी आपापल्या ठिकाणी आपापल्या संघटनांच्याद्वारे असे कार्यक्रम राबवावे. त्या कार्यक्रमाला चांदूर बाजारच्या इसाफ बँकेचे मॅनेजर काळे सर, त्यानंतर पाथरे मॅडम या पण उपस्थित होत्या. एक बँकेचे अधिकारी म्हणून, बँकेचे रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून एक सार्वजनिक कामामध्ये त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली आणि इसाफ बँकेकडून त्यांनी आप आम्हा सर्व डॉक्टरांना त्या दिवसाच्या शुभेच्छा दिला. त्यांचा पण मी धन्यवाद करतो आणि आपल्या सर्वांना हॅपी डॉक्टर्स डे.
सोबत चांदूर बाजार येथील स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर सौ अहिर मॅडम आपल्यासोबत जुळलेले आहेत आणि आज रक्तदान शिबिरासंदर्भात त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. काय सांगाल, आज रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे, त्या संदर्भात आपण महिला स्त्रीरोग तज्ज्ञ आहे आणि आज रक्तदानसाठी तुम्ही पुढाकार घेतला आणि आज असोसिएशनने कार्यक्रम राबवला, काय सांगाल?
बहुत अच्छा लगा अपने गांव में रक्तदान शिविर किया गया है, बहुत ही बढ़िया हुआ वो।
इतका मोठा कार्यक्रम आयोजन केला, प्रतिसाद खूप मिळाला आणि असोसिएशनला चांगला म्हणजे प्रतिसाद मिळाला आणि बरेच रक्तदात्यांनी हे केलेलं आहे.
Dhole madam.
Ma'am ने ऑथराइज़ किया था, ढोले मैम ने, वो बहुत अच्छा लगा है मुझे कि मैम पहली बार अपने गांव में रक्तदान शिविर हुआ है, बहुत ही बढ़िया।
आपण बघितले आहे डॉक्टर अहिर साहेबांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आज डॉक्टरांचा दिवस आहे आणि डॉक्टर डे म्हणून त्यांनी कुठेतरी कार्यक्रम चांगला करावा आणि सामाजिक बांधिलकी जोपासत डॉक्टर असोसिएशन आणि केमिस्ट ड्रगिस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांनी रक्तदानाचं आयोजन केलेला होता आणि आज रक्ताची आवश्यकता प्रत्येक ठिकाणी आपण अनेक आजार पाहत आहे आणि रक्तांची कमी कमतरता भासत आहे आणि कुठेतरी जीव वाचवावा यासाठी अनेक सामाजिक संघटना रक्तदान शिबिर आयोजित करत असतात. पण अशातच डॉक्टर असोसिएशन यांनी यांच्या संघटनेमार्फत सुंदर असा कार्यक्रम केला आणि या कार्यक्रमाला अनेक रक्तदात्यांनी रक्तदान करून या कार्यक्रमाला खूप मोठा प्रतिसाद देऊन त्यांना हे दिलेलं आहे. आणि आज डॉक्टर दिनच्या सहारा समाचारकडून पुनश्च मी त्यांना डॉक्टर असोसिएशनला डॉक्टर दिवसावर शुभेच्छा देतो आणि सहारा समाचारासाठी निलेश भालेराव, अब्दुल खुद्दूसह रुपेश फरकुंडे, अमरावती.